खंडणी प्रकरणी राष्ट्रवादी उपाध्यक्षाची तात्काळ हकालपट्टी. प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्याकडून खंडणी प्रकरणात राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पनवेल शहर जिल्हा उपाध्यक्ष कासम मुलानी याला अटक झाल्यानंतर पक्षातून त्याची तात्काळ हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष महादेव नामदेव पाटील यांनी तसे पत्रही प्रसिद्ध केले आहे. कुणाल शेखर मोहिते हे नवी मुंबई RTO कार्यालयातील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांनी ऑगस्ट महिन्यात ऑटोरिक्षा योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विभागात कार्यरत असताना मुलानी यांनी त्यांचे शूटिंग केले होते. नेरूळ येथील टेस्टिंग ट्रॅकवरही त्याने फोटो आणि व्हिडिओ शूटिंग केले होते. मी तुमची बदनामी करतो, तशी धमकी मुलानी याने अधिकाऱ्याला दिली होती. त्यानंतर 26 ऑगस्टला मोहिते यांना फोन करून त्याने 2 लाख रुपये खंडणी तसेच 20,000 रुपये महिन्याला देण्याची धमकीही दिली. त्यानंतर सतत मिळणाऱ्या धमकीला कंटाळून श्री मोहिते यांनी नेरूळ पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांनी सापळा रचून रिक्षा संघटनेचा तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पदाधिकारी कासम मुलानी यास रंगेहात पकडले. पकडल्यानंतर पक्षस्तरावरून त्याची तात्काळ हकालपट्टी झाली असली तरी त्याच्या या कारनाम्याविषयी पदाधिकारी अनभिज्ञ होते का, की सर्व काही माहीत असून आशीर्वाद देत होते, असा प्रश्न उपस्थित होतो. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.